मग आणायचीच आहे.
नाही नाही, खाल्ली ना मी.
हो का?
आल्याबरोबर पहिले खाल्ली.
डबल खाता का मग कुल्फी?
कसा खायले?
अरे भाऊ, तुरीच्या डाळीचे भाव काय तो?
खायला थांब ना 2 मिनिटं. काय राहायचं गडबड खायले करू राहिले.
नाही, भाव तर सांगा फक्त.
भावाचा काय, पैसे नका देऊ.
आम्हाला मग दुकान आहे ना, चालावं लागते ना.
नाही राजो, कसं काय? मग काय तर तुमचं पोट कसं भरण? आज जरी दुकान होलसेल म्हटलं तर आता पैशाची लालच तर सगळ्यालाच आहे.
फक्त स्वस्त देत जा बुवा.
तर तुमच्यासाठी काही विषय आहे का राजू?
हे?
नाही, माझ्यासाठी विषय नाही, पण लोकांसाठी.
फक्त स्वस्त दे. राम राम बापू.
तुम्ही मला एकट्याला देसान.
राम राम. इकडे काम चालू आहे रेल्वे स्टेशन.
बस होईन ना फटका मारणं. पहिले तुरीचे भाव तर सांगा फटका.
अरे भेटते ना, दम धर ना तुम्ही.
तुरीचे भाव.
पहिले डाळ पहा, मग भाव ठरवा.
नाही नाही, तो अरे.
येईल दुकानदारी आहे ना, तुम्हाला माहीत आहे ना?
ते तर मावा कुल्फी, पाणीपुरी.
पाणीपुरी.
बरं, तुरीचे भाव, डाळीचे भाव नाही काय माहीत.
व्हिडिओ तर बनवून घ्या पुरा.
अरे तुमचाच व्हिडिओ बनवून चला ना, मग आता तुमच्यासमोर बोलायला लागेल ना.
बस 150 रुपये.
150?
50 मेला कधी.
अरे बाप रे बाप, मेला माणूस. तरी म्या घरी म्हटलं होतं ना बाबा, तूर ठेव कट्टोभर घरी दाय कर. खरंच ना, किती मूर्ख आहेत राजा बाया रे बाबा.
किती झाले?
घरी बनवली असती तर दुकानात विकत घ्यायचं काम नसतं पडलं.
फोन पे दाखवा.
150 रुपये किलो झाली ना डाळ.
नाही, मी तर किती म्हटलं डाळ?
एवढं मोठं दुकान राजे एकटंच चालवता का तुम्ही?
काय मोठी गोष्ट आहे का?
नाही, गोष्ट मोठीच आहे ना.
काय?
आमच्यासाठी तर मोठीच आहे.
नाही हो.
रामभाऊ आष्टीकर.
तुमचं नाव काय?
रुपये.
रुपेश राजे मग भावाचं नाव आहे.
रुपेश भाऊ आष्टीकर. आणि घनश्याम भाऊ आष्टीकर कोण आहेत मग?
भाऊ.
भाऊ आहेत काय? बाबा, घनश्याम भाऊ म्हणता घंटा लागते ना.
किती भेटते वीसची वीसची?
35 रुपये.
आणि हे
100 टाका. हे ओरिजिनल घोडा छाप 100 टाका.
हे किती?
घोडंच पाहिजे म्हणा.
घोडा नाही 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 पाहिजे.
तुम्ही दुसरी जर घेतली तुफान वगैरे नसच येते पण ते.
हे आम्ही घोडा छापच पाहिजे. घोडा बनते म्हणजे ना दात घासल्यावर.
मिरिंडा आवडते ना.
हो का?